शेर पाला है, खर्चा तो होगा ही या सेगमेंटखाली आपण लोकांचे बरेच आरोप प्रत्यारोप, टिंगल टवाळी ऐकली असेल. तसं पाहिलं तर कुठलंही जनावर आपण जर पाळलं तर त्याची सगळी ठेव आपल्याला ठेवावी लागते. कुत्रा, मांजर, पोपट असे बोटावर मोजण्याइतके पाळीव प्राणी सोडून इतर कुठल्याही प्राण्याचा विचार आपल्या डोक्यात येत नाही. त्यातल्या त्यात वाघ पाळण्याचा विचार करणं म्हणजे गल्लीतले कुत्रे आणि बेवडे गायब होतील. पण एक दिग्गज माणसाने एक वाघीण पाळली होती आणि ती सगळ्या जगात फेमस झाली होती. माणसांची आणि जनावरांची केमिस्ट्री कशी असावी याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजची प्राणीप्रेमाची गोष्ट. ही स्टोरी आहे भारताचे दिग्गज wild life photographer Saroj Rai Chaudhari आणि त्यांची मुलगी अर्थात खैरी वाघीण यांची. तर थेट स्टोरीवर येऊया. तारीख होती 5 ऑक्टोबर 1974. सरोज राय चौधरी यांच्या घरी एक वाघाचा बछडा आणण्यात आला. ती वाघीण होती. सरोज राय चौधरी हे सिमिलीपाल टायगर रिझर्व्ह ओडिसाचे एक प्रमुख वाईल्ड लाईफ पार्टनर म्हणून प्रसिद्ध होते. ओडिसामध्ये पहिल्यांदा वाईल्ड लाईफ कन्झर्वेटिव्ह आणि त्यातल्या त्यात वाघ वाचवण्याची त्यांची ओळख होती. ही वाघीण कशी सापडली तर याचीही एक गोष्ट आहे. नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपले स्वागत आहे. खैरी या आदिवासी जमातीतील लोकांना नदीकिनारी जेव्हा ते मध गोळा करायला गेले होते तेव्हा तिथे वाघिणीचे 3 छोटे बछडे दिसले. वाघीण पाणी प्यायला त्या बछड्यांसोबत आली होती. वाघिणीला त्या आदिवासी लोकांनी त्यांच्या पारंपरिक वाद्यांच्या आवाजाने पळवून लावलं. ती वाघीण 2 बछड्यांना घेऊन पळाली, पण एक पिल्लू तिथंच राहून गेलं. ते या आदिवासी लोकांनी सरोज राय चौधरी यांच्या ताब्यात दिलं. चौधरींना काय केलं तर ते पिल्लू दत्तक घेतलं आणि खैरी आदिवासींनी तिला आणलं म्हणून तिचं नाव खैरी ठेवलं. माणूस आणि वाघीण यांचा इतका उत्तम सोहळा याआधी कधी पाहण्यात आला नव्हता. याकडे मीडियाचं लक्ष गेलं नाही तर नवलच. मग चौधरी आणि खैरी वाघीण यांच्यावर बऱ्याच स्टोरी, डॉक्युमेंटरी तयार झाल्या. कॉमन माणसांना तेव्हा वाईल्ड लाईफबद्दल इतकं आकर्षण नव्हतं. उलट माणूस या प्राण्यांना घाबरायचा, अजूनही घाबरतो. पण तेव्हा सरोज राय यांनी सगळ्यांनाच आश्चर्यचकित केलं होतं. नंतर खैरी सरोज राय चौधरी यांच्या घरची एक सदस्य झाली. चौधरींना काय मूलबाळ नव्हतं, त्यामुळे ते खैरीलाच मुलाप्रमाणे वागवू लागले. आता चौधरी यांच्या घरी काय फक्त वाघीणच नव्हती तर मुंगूस, मगर असे बरेच प्राणी होते, जसे सध्या आमटे घराण्याकडे आहेत. खैरीला चौधरी यांची पत्नी नलिनीचा जास्त लळा लागला होता. त्या दोघींची केमिस्ट्री भन्नाट होती. अंघोळ, खाणं पिणं, खेळणं, झोपणं असा सगळा त्यांचा दिनक्रम असायचा. दिवस जात होते आणि खैरी मोठी होत होती. ती कोणालाही त्रास देत नव्हती. संपूर्ण देशभरात आणि जगभरात चौधरी आणि त्यांची मुलगी खैरी यांची चर्चा होती. खरं तर चौधरी कुटुंबाला वाघीण पाळताना फार त्रास झाला, पण त्यांनी तिला मुलीप्रमाणे वाढवलं होतं.
जशी खैरी मोठी झाली तसं चौधरींना वाटू लागलं की आता ती जंगलात राहू शकेल, म्हणून ते दोनदा तिला जंगलात सोडून आले. पण ती परत घरी आली. मग चौधरींनी स्वतःलाच समजावलं की ती आता जंगलात राहू शकत नाही. जशी खैरी अडल्ट फेजमध्ये आली तशी ती शरीराची गरज भागवण्यासाठी आणि पार्टनर शोधण्यासाठी जंगलात जाऊ लागली. पण पुन्हा ती घरी यायची किंवा चौधरी तिला हुडकून काढायचे. खैरी काय प्रेग्नंट झाली नाही, तिचा दिनक्रम मात्र तोच असायचा. एक दिवस मात्र चौधरी कामानिमित्त दिल्लीला गेले. त्या दिवशी जे झालं ते डेंजर होतं. एक भटका कुत्रा चौधरी यांच्या बंगल्यात घुसला आणि झटापटीत त्याने खैरीचा चावा घेतला. खैरीला रेबीज झाला. चौधरी परत यायला फारच उशीर झाला होता. उपचार प्रभावी ठरले नाहीत आणि खैरीचं दुर्दैवी निधन झालं. चौधरी यांची पायाखालची जमीनच सरकली. आतून बाहेरून ते हादरून गेले. खैरीला लावलेली माय, तिचे केलेले लाड, तिच्या आठवणी सगळं काही संपलं होतं. 1981 साली खैरी गेली आणि लगेचच त्यांच्या पुढच्या वर्षी म्हणजेच 1982 साली हार्ट अटॅक येऊन सरोज राय चौधरी यांचंही निधन झालं. बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की खैरीच्या मृत्यूच्या धक्क्यातून चौधरीजी सावरू शकले नाहीत, त्यामुळे त्यांना अकाली मरण आलं. दोघांनाही जगभरातून श्रद्धांजली वाहण्यात आली होती, कारण इतकं उच्च दर्जाचं प्राणीप्रेम लोकांना नव्यानेच पाहायला मिळालं होतं. प्राण्यांप्रती असलेलं प्रेम पाहून आणि योगदान लक्षात घेऊन भारत सरकारने 1983 साली मरणोत्तर पद्मश्री सरोज राय चौधरी यांना देऊ केला. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.